आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिल्लेगाव येथे पालक सभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ. कावेरी अमोल राऊत होत्या. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर जी.एम. सिद्दीकी उपस्थित होते, तर केंद्र प्रमुख कडू नारायण जाधव सरांनीही आपली उपस्थिती दर्शवली. ग्रामपंचायत सदस्य अय्यूब बेग, संताराम वैजीनाथ जाधव, अमोल वसंतराव नरोडे, गजानन चत्रू चंदेल, विशाल आमराव, बाबूराव तुपशेंद्रे, अनिल जाधव, मुक्तेश्वर चंदेल, ज्ञानेश्वर चंदेल, वैशाली राऊत, अनिता नरोडे, अमृता अवताडे, वाल्मिक बोराडे, सोमीनाथ वाघ, काशीनाथ चंदेल, कयूम याकूब बेग, सुनील बालचंद जाधव, सोनाली गव्हाणे, सुरेखा चंदेल, मीराबाई चंदेल, अमीन सय्यद, आसिम शेख, सीताराम राऊत, जावेद कालू शेख, कृष्णा जाधव, सतीश चंदेल, लता मच्छिंद्र नरोडे आणि लक्ष्मण तुपशेंद्रे यांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष ऊर्जा मिळाली. कार्यक्रमाचे संचलन आणि प्रस्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री एम. के. बडोगे यांनी केले. प्रतिमा पूजनानंतर डॉक्टर सिद्दीकी साहेबांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. किशोरवयातील मुलींच्या आरोग्याची काळजी, वैयक्तिक स्वच्छता तसेच दैनंदिन जीवनातील आरोग्यसंबंधी आवश्यक सवयी यावर त्यांनी साध्या आणि थेट भाषेत महत्त्वाचे मुद्दे मांडले. शाळेच्या शिक्षकांनी आज वेगवेगळ्या विषयांवर प्रभावी सादरीकरण केले. मुख्याध्यापक श्री बडोगे एम. के. यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण, अध्ययन स्तर, नियोजन आणि संपादन पातळी यावर मार्गदर्शन केले. श्री जाधव टी.व्ही. यांनी स्पर्धा परीक्षा, सामान्य ज्ञान आणि विचार मांडण्याच्या कौशल्यांवर मार्गदर्शन केले. श्री रोपटे एस.डी. यांनी विद्यार्थ्यांचे आरोग्य, स्वच्छता, आरोग्य तपासणी आणि योग्य आहार याबद्दल माहिती दिली. श्री बोरकर एम.जी. यांनी संस्कार, चारित्र्य संवर्धन, वडीलधाऱ्यांचा आदर आणि देशभक्तीविषयक उपक्रमांवर चर्चा केली. श्री गजेवर पी.एस. यांनी IT साक्षरता, डिजिटल शिक्षण आणि विज्ञान प्रदर्शन यावर मार्गदर्शन केले. श्री परिहारे पी यांनी कौशल्याधारित शिक्षण आणि स्वावलंबन या विषयांवर माहिती दिली. श्री बोरकर एस.ए. यांनी आनंददायी, कृती आधारित आणि नाविन्यपूर्ण शिक्षण पद्धतींचे उदाहरणांसह सादरीकरण केले. इतर विषयांवरही संबंधित शिक्षकांनी प्रसंगानुरूप मार्गदर्शन केले. कार्यक्रमात उपस्थित पालकांनीही आपली मते आणि सूचना अत्यंत उत्साहाने मांडल्या. त्यामध्ये आयुब बेग यांचे मार्गदर्शन विशेष प्रभावी ठरले. शेवटी केंद्रप्रमुख कडू नारायण जाधव सरांनी मनाला भिडेल असे मार्गदर्शन करून कार्यक्रमाला सुंदर शेवट दिला. मुख्याध्यापक श्री बडोगे एम.के. यांनी सर्व मान्यवरांचे, पालकांचे आणि ग्रामस्थांचे मनापासून आभार मानले. आज शाळेने एक वेगळा, समृद्ध आणि दर्जेदार कार्यक्रम अनुभवला. सर्व शिक्षकांनी आपापल्या जबाबदाऱ्या उत्तमरित्या सांभाळून कार्यक्रम यशस्वी केला.